नमस्कार मंडळी, माझ्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही गणपती विसर्जन करायला जात आहोत. आम्ही आमच्या गणपतीला गेटपर्यंत आणलेला आहे आणि थोडेसे आम्ही फोटो पण काढलेले आहे. माझा थोडासा आवाज बसलेला आहे, ॲडजस्ट करसाल. <clears throat> आम्ही मग नंतर पाटणी चौकात आलेलो आहे वाशिमच्या. तिथून आम्ही गणपती विसर्जन करणार आहे. बालाजी मंदिर आहे तिथे. बालाजी मंदिरमध्ये कुंड आहे, त्या कुंडमध्ये विसर्जन करणार आहे गणपतीचं. जाता जाता आम्हाला असे छान गणपती दिसलेले आहे. त्यांची मिरवणूक काढली होती. असे जाता जाता गणपती मस्त दिसलेले आहे आम्हाला. तुम्ही पाहू शकता किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आम्हाला असे जाता जाता मस्त गणपती भेटलेले आहे. आता आम्ही आलेलो आहे त्या कुंडाजवळ. <clears throat> तर तिथे खूप गर्दी होती. बघा आमचे गणपती किती छान दिसत आहे. इतकं वाईट पण वाटत आहे की आपण 10 दिवस आपल्या गणपतीला घरात ठेवतो आणि एकदा विसर्जन करतो. असं घर पण इतकं सुनं सुनं झालेलं आहे, असं वाटते घरातला एक मेंबर कमी झालेला आहे. तर आम्ही आलेलो आहे ते कुंडापाशी. आम्ही एक शेवटची आमच्या गणपती बाप्पाची आरती केलेली आहे तिथे. त्रिशा खूप गुमसुम होती. त्रिशाला वाटलं आपल्या गणपतीला नको विसर्जन करू. खूप म्हणत होती, मम्मा गणपती विसर्जन नाही करणार आहे, बहुत खूप म्हटली होती ती. तर ही आमची शेवटची आरती झाली आहे. मी थोडंसं आरती झाल्यानंतर प्रसाद वगैरे वाटायला गेले होते. आमच्या घरचे प्रसाद वाटायला गेले होते. तोपर्यंत मी हा पूर्ण नजारा शूट केला होता. असे गणपती एक एक टाकत नसतात, तिथे 2-4 माणसं होते. ते गणपती असे त्यांच्या काय म्हणतात ते मला माहीत नाही, त्याच्यावर गणपती घेत होता स्पंज आणि मस्त शिरवत होते. असे छान विसर्जन झाले होते गणपती. खरंच ना, असं वरून वगैरे फेकूस तर नका, छान आहे असेच गणपती विसर्जन करा. मग आम्ही थोडेसे तिथे फोटो वगैरे काढले आणि नंतर हा आखरी निरोप घेण्याचा टाईम आलाच. खूपच वाईट वाटत होते, एकदम वाईट वाटत होते. हे पहा तुम्ही, मोठा गणपती किती सुंदर वाटत आहे. असे एक एक गणपती त्यांनी भावांनी घेतले आणि एक एक मधात जाऊन शिरवले. आता आमच्या गणपतीला हे शिरवणार आहे. <clears throat> यांना पण खूप दुःख होत होते. यांच्या डोळ्यात तर अक्षरशः पाणी चालू होतं. नंतर हे थोडेसे म्हणे जाऊ द्या म्हणे, त्यांच्याजवळ न देता मी शिरवतो म्हणे गणपती. यांनी अशा 3 डुबक्या मारलेल्या आहे गणपतीला आणि नंतर <clears throat> असं थोडंसं समोर टाकून दिलेलं आहे गणपतीला. किती वाईट क्षण आहे हा, खरंच खूप आम्हाला खूप वाईट वाटत होते सगळ्यांनाच. नंतर आम्ही हे गणपती विसर्जन झाल्यावर नंतर थोडंसं बाहेर आलो आणि छान लोकांनी वाजत गाजत गणपती आणले होते.
तर जाता जाता आम्ही पण हे थोडासा नजारा मी शूट केलेला आहे. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगसाल बरं. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तिथे खूप वाजत गाजत लोकांनी गणपती आणलेले होते. छानही असं वातावरण होतं आणि मिरवणूक इतक्या होत्यात की खूप आम्हाला येताच आलं नाही आणि जाताही आलं नाही गाडीवर. तर आम्ही थोडंसं पैदल चालत आलो होतो. आता थोडंसं पैदल चालत जावं लागते. नंतर त्रिशाने आणि तिच्या त्रिशानं पप्पानं एन्जॉय केला, थोडासा डान्स केला, तिथे वाजत होतं. तर मलाही जाण्याची इच्छा होती, पण खूप माणसं होते आणि त्याच्याच्यानं मी गेली नाही. दोघांना एन्जॉय केला. त्रिशा खाली उतरतच नव्हती, तिचा मूडच नव्हता. तिला खूप वाईट वाटत होतं गणपती. अशा प्रकारे आम्ही आमच्या घरचा गणपती विसर्जन केलेला आहे. तुम्हाला माझा हा blog कसा वाटला ते मला लाईक, कमेंट, शेअर करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video. Bye. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. Thank you.